ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath सारख्या जागरूक व गतिमान शहरातील ही न्यायालयाची वास्तू न्याय, समता आणि लोकशाही मूल्यांचे प्रतिबिंब ठरेल, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी येथे केले. चिखलोली अंबरनाथ येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालयाचं तसेच नूतन न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते तसेच उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. तसेच न्यायमूर्ती श्री कुलकर्णी पुढे म्हणाले की वाढत्या लोकसंख्येमुळे अंबरनाथ सारख्या ठिकाणी हे न्यायालय झाल्यामुळे न्यायदानाचे काम जलद गतीने होणार आहे. चिखलोली अंबरनाथ येथील ही न्यायालयीन इमारत आधुनिक असून येथे विविध आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. याकरिता इमारतीच्या बांधकामात समाविष्ट असलेल्या सर्व यंत्रणांचे आभार. या आधुनिक इमारतीच्या माध्यमातून न्याय आपल्या दारी ही संकल्पना साकार होण्यास मदत होणार आहे. लोकांचा न्याय व्यवस्थेवर प्रचंड विश्वास आहे. लोक न्यायालयात आपल्या समस्या घेऊन येतात. न्यायालयात येणाऱ्या नागरिकांचे काम लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे. ते पुढे म्हणाले की अंबरनाथ सारख्या जागरूक व गतिमान शहरातील ही वास्तू न्याय, समता आणि लोकशाही मूल्यांचे प्रतिबिंब ठरेल अशी मला अपेक्षा आहे. या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण न्यायालयाकडे केवळ कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नव्हे तर जनतेच्या विश्वासास पात्र ठरणारी एक सजीव संस्था म्हणून पाहूया. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आज उद्घाटन झालेल्या या न्यायालयाची इमारत अतिशय सुंदर व प्रशस्त झाली आहे. अंबरनाथची ओळख असलेल्या पुरातन शिवमंदिराप्रमाणे हे न्याय मंदिर देखील एक ओळख होईल. या न्याय मंदिरात कायम सत्याचाच विजय होईल. राज्याला निष्पक्ष न्यायदानाची परंपरा आहे. आम्ही विविध उद्घाटने करतो, मात्र न्यायालयाचे उद्घाटन करणे ही एक आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. ते पुढे म्हणाले की आपले शासन लोकांना न्याय देणारे आहे. मागील अडीच वर्षात बत्तीस न्यायालयांची स्थापना करण्यात आली आहे. न्याय संस्था सुदृढ करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. सामान्य नागरिकांना चांगल्या वातावरणात न्याय मिळेल. त्याचप्रमाणे न्याय व्यवस्थेच्या सर्व गरजा पूर्ण करण्याचे काम शासन करेल, जेणेकरून नागरिकांना न्याय मिळण्यास मदत होईल. तसेच कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने व अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या अथक पाठपुराव्याने तसेच बार कौन्सिल व इतर वरिष्ठ वकिलांच्या सहभागाने हा विकासाचा सुवर्णक्षण अंबरनाथला लाभला आहे.
यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्रीराम मोडक, न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे, न्यायमूर्ती अद्वैत सेठना, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश ठाणे श्रीनिवास अग्रवाल, तसेच बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विठ्ठल कोंडे देशमुख, ज्येष्ठ विधिक ॲडव्होकेट गजानन चव्हाण, उल्हासनगर तालुका बार ॲडव्होकेट फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, आमदार बालाजी किनीकर, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, कार्यकारी अभियंता सत्यनारायण कांबळे, उल्हासनगरचे उपविभागीय अधिकारी प्रशांत कुमार मानकर, सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता मानसिंग शिंदे, तहसीलदार अमित पुरी, उपअभियंता हेमंत वाघमारे, अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, शाखा अभियंता प्रशांत घुगे, जिल्ह्यातील वकील, विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्येष्ठ विधिज्ञांचा सत्कार तसेच उल्हासनगर बार असोसिएशनच्या वतीने प्रकाशित स्मरणिकेचे प्रकाशनही उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते संविधान उद्देशिका प्रतिमा पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उल्हासनगर तालुका बार ॲडव्होकेट फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग चिखलोली अंबरनाथ अर्चना जगताप यांनी आणि सूत्रसंचालन ॲडव्होकेट वैशाली पाटील व ॲडव्होकेट नरेंद्र सोनजी यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.